करवीर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीतील सर्वच मित्रपक्षांनी ताकदीनं मदत केल्यानं माझा विजय झाला. याची जाणीव ठेवून घटक पक्षांच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम होईल. तसंच जिल्हा परिषदेसह सर्वच निवडणुका महायुती एकत्रितपणे ताकदीनं लढवणार असल्याचं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. करवीर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित सत्कार प्रसंगी आमदार नरके बोलत होते. करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नूतन आमदार चंद्रदीप नरके यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे यांच्या हस्ते आणि तालुका अध्यक्ष शिवाजी देसाई, देवबा पाटील, नामदेव परीट, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष अरविंद कारंडे, करवीर विधानसभा अध्यक्ष संभाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. करवीर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीतील सर्वच मित्रपक्षांनी ताकदीनं मदत केल्यानं माझा विजय झाला. त्याची जाणीव ठेवून आगामी 5 वर्षात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम माझ्याकडून होईलच. त्याचबरोबर जिल्हा परिषदेसह सर्व निवडणुका महायुती एकत्रितपणे ताकदीनं लढवणार आहे, असं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमदार नरके यांचा सत्कार आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. आगामी काळात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस करवीरमध्ये हातात हात घालून काम करेल, अशी ग्वाही आमदार चंद्रदीप नरके आणि मधुकर जांभळे यांनी दिली. यावेळी महिला तालुका अध्यक्षा सविता खाडे, युवराज पाटील, दिलीप सावंत, अमर पारमित, संदीप एकशिंगे, संदीप कांबळे, वसंत पाटील, अपंग सेलचे जिल्हाध्यक्ष बाबुराव जांभळे, सुरेश बागडे, रघुनाथ फराकटे, संजय शिपुगडे, सदाशिव पाटील, अमर अणकर, राहुल माने, आकाश सुतार उपस्थित होते.